कधी हरला ना, हो कधी हरला ना.
सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे खजिनदार, सांगली मार्केट कमिटीचे माजी सभापती व सर्वसामान्यांचे प्रश्न तळमळीने मांडणारे व माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या घराण्यावर एकनिष्ठ असलेले आमचे नेते माननीय सुभाष तात्या खोत यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार विशालदादा पाटील यांचे PA माननीय संजय कुलकर्णी, सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष माननीय अजित ढोले, भावी आमदार माननीय संभाजी शेठ पाटील आटपाडी, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पत्रकार अधिकराव बाबा लोखंडे व Honai News Marathi परिवाराकडून तात्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
कधी हरला ना, हो कधी हरला ना, कधी हरला ना ज्ञान, कधी हरला ना, हो कधी हरला ना.